कंबाईन गट क पूर्वपरीक्षा 2024 हा 1 जूनला झाला आहे आणि तो मी दिला होता. तर तो मला कसा गेला? तर इतिहास मला थोडंसं मध्यम स्वरूपाचं वाटलं. 10 क्वेश्चनपैकी 5 प्रश्न हे सोपे होते आणि मध्यम स्वरूपाचे 1 ते 2 प्रश्न हे मध्यम होते आणि बाकी 2 ते 3 प्रश्न हे अवघड होते. म्हणजे जवळपास 6 ते 7 प्रश्न हे सोडवता येण्यासारखे होते आणि बाकीच्या प्रश्नामधून मग थोडंसं लॉजिक वगैरे वापरून ते येऊ शकत होते आणि चुकूही शकत होते. सो 6 ते 7 क्वेश्चन आरामात येऊ शकत होते असं मला वाटते. सो आणि मला जवळपास 9 प्रश्न टॅकल झाले इतिहासाचे. सो बाकी भूगोलमध्ये भूगोल थोडंसं अवघड होतं. कंबाईन ग्रुप बीपेक्षा भूगोल थोडंसं अवघड होतं. इतिहासही कंबाईन ग्रुप बीपेक्षा थोडंसं अवघड होतं. आपण दोन्हीचं पण ॲनालिसिस करूया जेणेकरून डिफिकल्टी लेवल कळेल. इतिहासाला तिथे जवळपास 9 क्वेश्चन्स जे होते ना, 9 म्हणल्यापेक्षा 8 प्रश्न, एक अवघडच होता, एक थोडंसं मध्यम होते ते आणि 8 प्रश्न येऊ शकत होते. सो इथे थोडंसं 1-2 क्वेश्चन्स अजून अवघड केलेत. सो तिथं 8 क्वेश्चन येऊ शकत होते तर इथे 6 ते 7 क्वेश्चन येत आहेत. सो थोडंसं अवघड केलं आहे इतिहास असं म्हणू शकतो. आणि भूगोल इथं अजून थोडा अवघड केला आहे. तिथं जवळपास 9 क्वेश्चन्स येऊ शकत होते आणि आलेत अनेकांचे. आणि इथे मात्र भूगोल थोडासा अवघड होता. ते उंची जे होते तो एक थोडासा अवघड होता. त्यानंतर शहरी लोकसंख्या आणि जिल्हे जोड्या लावा होता पण अवघड होता तो, असं एवढं करत नाही कोण डीपमध्ये, तुक्का लागला तर आला. हे संथाली भाषेचं होतं ते पण अवघडच होतं, भूगोलमध्ये विचारलं त्यांनी. त्यानंतर हे जोड्या लावात हे सिटी ऑफ लेक्स हे ठीक आहे, हे येऊ शकत होता. बाकी फॅमाइन कमिशन, कृषीभूषण हा अवघड होता प्रश्न. लिंग गुणोत्तरचा प्रश्न पण हा सुटत नव्हता, जरी 2 ओळखीचे होते तरी पण 2 अवघड होते. सो मध्यम म्हणेल मी, थोडंसं ज्यांनी ॲनालिसिस व्यवस्थित केलं त्याला येईल तो. ते कुठल्या जिल्ह्यात थोडंसं कमी जास्त असं ॲनालिसिस जरी केलं तरी येऊ शकत होता, पण मध्यम होता, सोपा नव्हता. इकडे जलविद्युत प्रकल्प हा PYQ वगैरे आले होते, तो हा सोपाच म्हणेल मी. आणि इकडं पण हे माही मुंबई वगैरे हे जोड्या लावा मासेमारी हे पण मी सोपा म्हणेल. सो सोपा जर बघितला आपण तर खूप कमी होते सोपेचे. सर हे बांगलादेशची सीमा आणि हे 4 ते 5 क्वेश्चन सोपे होते आणि बाकी मध्यम आणि अवघड होते. सो याच्यामध्ये यायला जर म्हटलं तर 6 ते 7च म्हणेल मी क्वेश्चन्स. ज्यांनी चांगला अभ्यास केला आहे त्याला 6 ते 7 येतील, ज्यांनी व्यवस्थित नाही अभ्यास केला तर त्याला 5 क्वेश्चन्सपर्यंतच ते मर्यादित राहतील असं मला वाटते. आणि मला स्वतःला याच्यामध्ये 7 क्वेश्चन्स टॅकल करता आले. आणि सो भूगोल पण त्या तुलनेमध्ये 9 क्वेश्चन जिथं येत होते तिथे आता फक्त 6 ते 7च येत आहेत. तर ते पण अवघड होतं. म्हणजे एक दोन एक दोन प्रश्नाने हे दोन्ही विषय थोडेसे कंबाईन गटबपेक्षा अवघड केले होते. तर इकॉनॉमिक्स जर बघितलं तर हे सहकारी ॲक्ट विचारला आहे. थोडंसं लेंदी म्हणेल मी. थोडंसं विधानं जर व्यवस्थित वाचले तर समजेल ते, पण लेंदी होतं ते. त्यानंतर हे कर महसुलासंबंधी होता, तो ठीक आहे. त्यानंतर जोड्या लावामध्ये हे पण PYQ होतं, जर केलं असेल तर. सेंद्रिय शेती उत्पादन हे थोडंसं दुसऱ्या क्रमांक आहे, थोडंसं अवघड म्हणेल मी. जनरली एवढं डीप करत नाही, म्हणजे एवढं माहीत नसतं, आपण पहिला करून जातो अनेकजण. सो ते माहीत असलं तरच ते येऊ शकत होतं. सो त्याला अभ्यास पाहिजे होता. त्यानंतर हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे ठीक आहे, लेंदी होता आणि हे येऊ शकत होता. एक जण एक यातला ऑप्शन कट केला तरी. सो हे ILOचा अवघडच होता तो. हे बेस इयरचा तो पण अवघड होता. मैत्रीचं वाचला असेल तर येऊ शकत होता. पंचवार्षिक योजनाचा वाचला असेल तरच येऊ शकत होता. बाकी हे पुस्तपालन वगैरे थोडंसं कॉमन सेन्सने लॉजिकली सुटलं असतं. हे खर्चावाला जो होता तो पण अवघड होता क्वेश्चन. त्यानंतर ही योजना तुम्हाला माहीत पाहिजे होती किंवा मग थोडंसं आयडिया तरी माहीत पाहिजे होते ना, कारण की अनेकांनी क्लासवाल्यांनी ते चुकीचा आन्सर दिला, म्हणजे त्यांनासुद्धा घरी येऊन सुटत नाही, म्हणजे तिथे तर अवघडच होतं ते. सो बाकी हे ओव्हरऑल इकॉनॉमी जर बघितलं तर हे पण सोपं नव्हतं, गटबपेक्षा अवघडच होता हे पण. याच्यात बरेच प्रश्न अवघड होते, लेंदी होते आणि गटबपेक्षा तर डेफिनेटली अवघड होतं हे पण. आणि मला वाटतं 10 ते 11 क्वेश्चन्स हे टॅकल करता येऊ शकत होते. सोपे नव्हते सगळे. सोपे म्हटलं तर ह्याच्यामध्ये 6 ते 7 क्वेश्चन किंवा काही जणांसाठी 7 ते 8, म्हणजे 6 ते 8 क्वेश्चन म्हणेल मी, जे की सोपे होते. बाकीचे येऊ शकणारे 10 ते 11 क्वेश्चन्स होते. त्यानंतर करंटमध्ये करंटचा काय मी जास्त अभ्यास करत नाही, एवढं डीप करत नाही, वरवरचं जे महत्त्वाचं असतं तेच मी करतो. तरी पण मला 11 क्वेश्चन आले होते, कारण की हां, बाकीचे 15पैकी 15 घेण्यासाठी खूप जास्त एफर्ट करतात असं मला करावं लागतील. त्यापेक्षा कमीत कमी आउटपुट कसा घेतला जाईल तिकडं लक्ष दिलं पाहिजे करंटला. सो 11 आले, पण ते सगळे करंट मुळं नाही आले, त्यातले वेगवेगळी कारणं ते 1-2 क्वेश्चन लॉजिकली पण बरोबर आले आणि बाकीचे वेगवेगळ्या कारणामुळे आले. आता हे रणजित गुहाचं हे थोडंसं माझ्या अभ्यासाच्या रिलेटेड होतं, हिस्ट्रीमध्ये माझं हे झालं आहे शिक्षण, तर त्यामुळे ते आले असे काय होते. त्यानंतर हे लव्हेंडर फार्म हे अनेक दिवसापासून चर्चेत होतं, हे सध्या चर्चेत होतं असं नाही, आणि त्यामुळे ते आलं ते. बाकीचे हे जे रेग्युलर होते ते माझे आले नाहीत. बाकी हां, हे ऑल ऑफ the above जरी केलं असतं, हे मला माहीत नव्हतं, ते ऑल ऑफ the above मी केलं माहीत नव्हतं त्यामुळे. त्यानंतर हां, हे नोबेल मी वाचले होते. आता ADBचं हे थोडंसं येत नव्हतं मला, ते पण मी लॉजिकली सोडवलं ते. आणि सो माझे 11 क्वेश्चन येत आहेत. स्विच दिल्ली हे पण लॉजिकली येऊ शकत होते की स्विच करायला तिथं प्रदूषण वगैरे होतं, सो तसं लॉजिक लावून ते आला होता. सो मला मध्यम वाटलं करंटचा. लास्ट ग्रुप बीपेक्षा थोडंसं इझियर होतं, थोडंसं. ते खूपच आउट ऑफ the box होते. इथं आता हे मतदार दिन कधी होता, हा सोपा क्वेश्चन आहे. हा अभ्यास जर तुम्ही केला आहे, तुम्हाला जर माहिती स्थापना 25 जानेवारी 1950ला झाली तर ते माहिती आहे आणि अनेक वेळा असतो आणि हे माहीत पाहिजे. स्विच दिल्ली लॉजिकली येत होता. अजय खानविलकर हे सोपाच आपण करतो सगळे आणि करायला पाहिजे, हे अशा गोष्टी मिस नाही झाल्या पाहिजे. नोबेल पुरस्कार हे नावच अवघड आहेत हे, म्हणजे पण जर केलं असतील अवॉर्ड्स महत्त्वाचे आणि करायला पाहिजे तर येऊ शकत होतं. त्यानंतर हे नाम चळवळ वगैरे हे अवघडच होतं. हे बाकीचं म्हणजे हे पद्म पुरस्कार वगैरे जर बघितलं असेल तर ते आलं असतं. ओव्हरऑल जरी ग्रुप बीपेक्षा सोपं होतं तरी पण काही खूप जास्त प्रश्न आहेत. सोपं या ह्याने की त्याच्या तुलनेमध्ये, कारण की तिथे तर एकही क्वेश्चन्स असा डायरेक्ट नव्हता, 2-3च क्वेश्चन येऊ शकले असते, पण जास्त काही तिथं बेनिफिट भेटला नाही. पण इथं थोडंफार जर केलं असेल तर काही ना काही भेटत होतं. तर त्या अनुषंगाने इथं जर पाहिलं तर 6 ते 7 क्वेश्चन्स येण्यासारखे होते आणि जर व्यवस्थित तुम्ही जर दिला असेल त्याला टाईम तर 9 ते 10 क्वेश्चन येऊ शकले असते, पण 10च्या वर जायला मला वाटतं अवघड आहे. सो ओव्हरऑल हा पण मध्यमच होता करंट, म्हणजे सगळेच आतापर्यंत पाहिलं ते आपण मध्यमच होते, कुठलाच विषय सोपा नाही. ग्रुप बीला करंट सोडलं तर जवळपास सगळंच सोपं किंवा मध्यम असं होतं. इथे मात्र सोपं काहीच नाही आहे. त्यानंतर पॉलिटी जर बघितलं तर हे शेड्यूलवाला हा सोपाच आहे. त्यानंतर आर्टिकल 32 अनेक वेळा विचारते, सोपा आहे. राष्ट्रपतीवाला थोडंसं अवघड होता, पण ज्यांनी दोन्ही बरोबर केलं आहे त्याचा आला असेल. हा सातवी घटना दुरुस्ती थोडंसं अवघड होता. त्यानंतर हे पण थोडंसं अवघड आहे, साधं बहुमताने जे वाढ करतात ते. हे केस विचारले ते पण थोडं अवघड होतं. हे घटना पंचायत राज सोपा होता. हे 42वी घटना दुरुस्ती सारखं विचारतात, हे 14, 15 यायला पाहिजेत. 170 कॅबिनेट मिशन आणि हे पंचायत राजचे हे प्रश्न सोपं आहे ते. 165चा तर नेहमीच विचारतात तो प्रश्न. ह्या 243 मधले जे कलम आहेत ते पण नेहमी विचारतात, पंचायत राज ते केले पाहिजेत, ते आले असतील अनेकांना. आणि हे संघराज्य वैशिष्ट्य. सो ओव्हरऑल सगळ्यात सोपं जर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर पॉलिटी आणि ग्रुप बीला पण सोपं होतं. सो हे पॉलिटी जसं आहे तसंच राहिलं आहे, याच्यामध्ये त्याच्यापेक्षा थोडंसं अवघड झालं असेल, पण सोपं तर त्यापेक्षा नाही आहे. तिथं पण सोपं होतं, इथं पण सोपं आहे आणि सगळ्या विषयांच्या तुलनेत येत पण पॉलिटी सोपंच आहे. तर त्याच्यामध्ये मला वाटतं 12 क्वेश्चन्स यायला पाहिजे होते याच्यामध्ये. असं होतं. म्हणजे काय असतंय, नुसतं आर्टिकल जरी केले, शेड्यूल जरी केले, पार्ट जरी केले, लिस्ट केल्या त्या, म्हणजे कुठल्या म्हणजे शेड्यूलमध्येच येते ना ते, शेड्यूलमध्ये 2 ते 3 क्वेश्चन आलेत याच्यामध्ये. घटना दुरुस्त्या केल्या महत्त्वाच्या, तरी पण 12 मार्क्स म्हणजे येत आहेत, 11 ते 12 मार्क्स येत आहेत. सो पूर्ण वाचलं नाही पुस्तक, समरी जरी केलं तरी पण येऊन जात आहे त्यात 11-12 क्वेश्चन्स, म्हणजे असं स्वरूपाचं होतं आहे, खूप डीप विचारलेलं नाही. त्यानंतर सायन्समध्ये, सायन्स पण नेहमीपेक्षा अवघड नव्हतं, ग्रुप बीला होतं तसंच होतं म्हणेल मी, कारण की याच्यामध्ये हे सोलार एनर्जीवाला नेहमी क्वेश्चन येतो. त्यानंतर हे वारंवारता, हे तर PYQ आहे. बाकी हे पुढचे थोडंसं हे कॉपर अँड टीन ग्रुप बीला विचारलं, आता विचारले, जोड्या लावावाला पण लॉजिकली येत होता, कांगरूवाला पण यायला पाहिजे. हे जैविक खताचं पण अवघड नव्हता, ब्रायोफाईट्स तो पण येऊ शकला असता. त्यानंतर हे आयोडीन च्या अभावामुळं गलगंड आणि हे कमेन्सलिझम वगैरे हे थोडंसं मला वाटतं सायन्स पण मध्यम स्वरूपाचा होता. सो याच्यामध्ये आतापर्यंत बघितलं तर सोपं नव्हतं काही, पण मध्यम स्वरूपाचा होता. म्हणजे पेपर आता मध्यमच्या आसपास येतोय असं दिसतंय आपल्याला. सोपा तर मुळीच नाही आहे. आणि गट ब पेक्षा पण आपण पाहिलं, तुलना केली तर सायन्स पण जसं आहे तसंच आहे, म्हणजे फरक नाही आहे. फक्त आपण बघितलं इतिहास, भूगोल आणि इकॉनॉमिक्स हे थोडंसं हार्ड झालं आहे. सो म्हणजे 4-5 क्वेश्चन्सने आपण हार्ड झाले असं म्हणू शकतो. आणि तिकडे गणित सोपं होतं, आता इकडे गणिताचा काही मी जास्त प्रॅक्टिस नव्हती केली, परंतु गणिताला मला जवळपास 35 मिनिटं शिल्लक होती, त्यामुळे थोडंसं फायदा झाला. थोडंसं 2-3 गणित एक्स्ट्रा आले. तिकडे मला 10 गणित आले, तिकडे गणित सोपं होतं पण प्रॅक्टिस नव्हतीच. आणि इकडे मी प्रॅक्टिस थोडीशी म्हणजे टाईम भेटला मला, प्रॅक्टिस जरी नसली तरी पण थोडे गणित आले. सो ओव्हरऑल गणित जे पण मुलं गणिताची प्रॅक्टिस करतात त्यांच्यामध्ये अवघड होतं गणित. आणि सो ओव्हरऑल गट बेपेक्षा कोणताच सेक्शन हा सोपा नव्हता, उलट इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र हे अवघड स्वरूपाचं होतं. करंट थोडंसं इझी होतं, पण तरी पण ओव्हरऑल पेपर जर पाहिला तर हा गट ब पेक्षा थोडासा अवघड होता तुलनेत. म्हणजे गट ब ला जर हा पेपर असता तर त्यांचं कट ऑफ थोडंसं कमी आलं असतं, म्हणजे 62 आहे ते कदाचित 57-58च्या आसपास राहिलं असतं असं मला वाटतंय. सो मग त्याच्यावरून अंदाज येऊ शकतो की याचा कट ऑफ जे आहे ते कमी लागणार आहे, प्लस याला जागा पण खूप जास्त आहे आणि वाढल्या जागा तर अजूनही कमी होऊ शकतो. सो ओव्हरऑल एक अंदाज दिसते की अंदाज बांधता येऊ शकतो कट ऑफ किती लागणार आहे. तेवढा तर जाणार नाही ग्रुप बी सारखा, उलट कमी होणार आहे आणि तो कमी 50पेक्षा पण कमी होऊ शकतो असं मला वाटतंय. आणि ज्यांनी अभ्यास केला तर डेफिनेटली 50+ मार्क्स पडतील याच्यामध्ये असं मला वाटतंय प्रथम दर्शनी. सो तुम्हाला काय वाटतंय आणि तुमचा किती स्कोर येतो, एक अंदाज तर येतोच आणि आज उद्या आन्सर की येऊनच जाईल आणि त्यानंतर एक आयडिया येऊनच जाईल किती स्कोर येते ते. पण मला असं वाटतं की कट ऑफ जास्त जाणार नाही, सो 50च्या वर जाणार नाही असं मला वाटतं. सो बघूया काय होतं.